नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग सात. मागील भागात तसं कमलेश उभा राहिला आणि म्हणाला, don't worry mister Sarpotdar, काम चांगलंच होणार. काय आहे ना, तुमचा स्टाफ मुळातच गोड दिसतोय, त्यामुळे मला या डीलवर काम करताना खूप मजा येणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली ना तर नक्कीच आपण सक्सेसफुल होऊ. कमलेश ईशावर घाणेरडी नजर ठेवून बोलत होता. ईशा मात्र मान खाली घालून बसली होती. बाकी सगळ्यांच्या नाही, पण ही गोष्ट आदित्य आणि नमूच्या लक्षात आली होती. आता पुढे. आता मात्र कमलेश बसला आणि आदित्य डीलविषयी सगळ्यांना समजावत होता. कमलेश आडून आडून ईशाकडे पाहत होता. आदित्यही अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. कमलेशच्या अशा वागण्यामुळे ती किती अस्वस्थ आहे हे त्याला कळत होतं. शेवटी त्याने ईशाकडे पाहिलं आणि ईशाला आवाज दिला, Miss Deodhar. Yes sir. Isha मानवर करून त्याच्याकडे पाहून म्हणाली, माझ्या केबिनमध्ये जाऊन डीलचे पेपर रेडी करा. आदित्य. आता मात्र ईशाला नाचावंसं वाटत होतं, कारण एकदाची सुटका झाली होती. ती पटकन उठली आणि बाहेर जायला निघाली. तेवढ्यात तिला कमलेशची हाक ऐकू आली, मिस देवधर. तसं ईशाने मागे वळून पाहिलं. आता देखील त्याला खाऊ की गिळू या नजरेने ती पाहत होती. Yes mister Vardhan. Isha शक्य तेवढं स्वतःला शांत करत म्हणाली, मला नाही वाटत की डील पेपर रेडी करायची आता आपल्याला घाई आहे, त्यामुळे तुम्ही इथेच बसलात तरी चालेल. तसं ईशाने आदित्यकडे पाहिलं. नो मिस्टर वर्धन, घाई नसली तरी काही कामे ही वेळेवरच करायला हवी आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की आपण पेपर रेडी करायला हवेत, राईट? आदित्य. ओके, पण त्यासाठी ईशाला जाण्याची काय गरज आहे? दुसरं कोणीतरी हे काम करू शकेल ना? कमलेश असं बोलला आणि सगळ्यांनीच त्याच्याकडे अवाक होऊन पाहिलं. हा तर असं बोलतोय की जणू इशू याची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, याच्या बापाचा माल आहे. हा इशूला आधीपासून ओळखतो का? की इशू याला आधीपासून ओळखते? नाही नाही, ती जर याला ओळखत असती तर मला नक्की सांगितलं असतं, पण ती असं कधीच काही बोलली नाही. इकडे नमू मनातच विचार करत होती. आदित्यही विचारात पडला, नक्कीच काहीतरी आहे या दोघांमध्ये. मगापासून पाहतोय हा आला तेव्हा ईशाच्या चेहऱ्याचा रंगच उडाला, किती चिडल्यासारखी वाटत होती. पण या उलट हा माणूस आल्यापासून तिच्याकडे पाहत आहे, तेही घाणेरड्या नजरेने. आदित्य विचार करत होता. इतक्यात कमलेशने पुन्हा आदित्यला आवाज दिला, Mister Sarpotdar. Kamlesh. Yes mister Vardhan. Aditya भानावर येऊन म्हणाला, कुठे हरवलात? कमलेश. नाही, कुठे काय, काही नाही. आदित्य कसं तरी म्हणाला. नक्की ना? कमलेशने संशयाने विचारलं. हो, सगळं ठीक आहे. आदित्यने कमलेशला सडेतोड उत्तर दिलं आणि मग त्याने ईशाकडे पाहिलं आणि म्हणाला, मिस देवधर तुम्ही जा आणि तुमचं काम करा. आदित्य ईशाकडे रोखून बघत म्हणाला.
Okay sir. Isha. आणि मग ईशाने सुटकेचा श्वास घेतला आणि मग बाहेर आली आणि मग आदित्यच्या केबिनमध्ये जाऊन आपलं काम करू लागली. इकडे पुन्हा एकदा मीटिंग सुरू झाली आणि मग आदित्यने मीटिंग संपवली आणि मग त्याने कमलेशला तिथूनच निरोप दिला. कमलेशला एकदा ईशाला भेटायचं होतं, पण आदित्यपुढे त्याचं काही चाललं नाही. त्याला निरोप देऊन आदित्य केबिनमध्ये आला तर ईशा आपलं काम मन लावून करत होती. मिस देवधर? आदित्यने नकळत तिला आवाज दिला. तशी पटकन ईशा उभी राहिली आणि नकळतपणे कणवडली. तसं आदित्य पटकन पुढे आला. सावकाश ईशा, त्रास होतो तर धडपडतेस का? आदित्य शांतपणे म्हणाला. तसं तर तो ईशाला ओरडत होता, पण बाई तर सातव्या आसमानावर होत्या, कारण त्याचं असं काळजीने ओरडणं देखील ईशाला भारावून सोडत होतं. ती रोज नव्याने त्याच्या प्रेमात पडत होती. ईशा, ईशा, आदित्यने तिला आवाज दिला. तसं ती भानावर आली. लक्ष कुठे आहे? Aditya. So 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 sorry स स सर. ते. त्याच्या प्रश्नाने ईशा त त प प करू लागली. It's okay, bus. Aditya. हम्म. ईशा. आणि मग दोघेही बसले आणि पुन्हा एकदा ईशा लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून काम करू लागली. आदित्य आडून आडून तिच्याकडे पाहत होता. त्याला ईशाला मगाशी जे झालं त्याबद्दल विचारायचं होतं, पण सुरुवात कशी करायची हे कळत नव्हतं. शेवटी त्याने तोंड उघडायचं ठरवलं आणि हिंमत करून बोलू लागला. ईशा? हम्म. ईशा मानवर करून म्हणाली. तुझा पाय कसा आहे? आदित्य. आता ठीक आहे सर. ईशा. अ अ अ ईशा ते ते आदित्य शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाला. काय? ईशाने आश्चर्याने विचारले. काय चाललंय यांचं? नक्की काय मनात चालू आहे यांच्या? काहीतरी बोलायचं आहे यांना, पण नक्की काय? तेवढ्यात केबिन डोअरवर नॉक झालं आणि दोघांनी त्या दिशेला पाहिलं तर डोअरवर आतिश उभा होता. आतिश ये. Aditya. Thank you sir. Atish. बोल, काय काम होतं? आदित्य. नाही सर, ते आतिशचं काही काम नव्हतं, मीच आतिशला बोलावलं होतं. ईशा दोघांच्या मध्ये पडत म्हणाली. का? आदित्यने न समजून विचारलं. ते सर डील पेपर्स रेडी करत होते, पण आतिशच्या मदतीने करायचे होते म्हणून आतिशला बोलावलं. ईशा. ही मुलगी पण ना, नको तिथे हिचं डोकं जास्त चालतं. आता आतिशला कशाला बोलवलं? त्याच्यासमोर कसं बोलणार मी? आदित्य मनातच बडबडत होता. आणि इकडे ईशा आणि आतिश मात्र त्यांच्या कामात व्यस्त होते. काही वेळाने दोघेही आपलं काम करून आदित्यला दाखवलं आणि आदित्यने त्यांना कामाचं अप्रुव्हल दिलं आणि आतिश निघून गेला. ईशा अजूनही तिथेच बसून काम करत होती. नवीन आलेल्या प्रोजेक्टवर तिने सगळ्या कामाची आखणी केली आणि मग ती आदित्यला दाखवायला उठणार तितक्यात आदित्यने तिच्याकडे पाहिलं आणि तिला हातानेच तिथेच बसायचा इशारा केला आणि मग तो स्वतः तिच्या जवळ आला आणि मग तिथेच बसून तिला डिटेल्स समजून द्यायला सांगितलं.
तो बाजूला उभा असताना ईशाला मात्र खूप अवघड जात होतं, पण तरीही खूप प्रयत्नाने ती स्वतःला सांभाळत होती आणि मग कसं तरी ती स्वतःला सावरत काम करत होती. अधूनमधून आदित्य तिच्याकडे तिरका कटाक्ष टाकत होता. ईशा देखील हळूच त्याच्याकडे बघत होती आणि नकळतपणे तिचा श्वास वरखाली होत होता. कसं तरी तिने काम संपवलं आणि मग ती आदित्यला म्हणाली, मी जाऊ सर? हो आदित्य. आणि मग ती तिथून स्वतःचा पाय सांभाळत उठली आणि एक पाऊल पुढे टाकताच तिला पायात कळ आली आणि तिचा तोल गेला. ती पडणार तर पटकन आदित्यने पुढे येऊन तिला सांभाळलं. ती मात्र अजूनही डोळे मिटून त्याच्या मिठीत होती. आदित्य तिला तसंच मिठीत घेऊन तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता. काही वेळाने पायाचा ठणका कमी झाला तसं तिने डोळे उघडले. स्वतःला आदित्यच्या मिठीत पाहून तिने पटकन स्वतःला सावरले आणि मान खाली घालून त्याच्यासमोर उभी राहिली. सो सॉरी सर, ईशा शर्मेने म्हणाली. ठीक आहे, पण काळजी घ्या आदित्य. Okay sir. आणि मग ती हळूहळू चालत बाहेर आली. त्यानंतर आदित्यच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. संध्याकाळी ईशा लवकरच ऑफिसमधून निघाली. आदित्यही त्याच्या वेळेवर घरी आला. आदित्य मात्र झाल्या प्रकाराचा विचार करत होता. ईशाच्या आदित्यला त्रास न देण्याचा निर्णय, त्या दिवशीची झोपेतली बडबड आणि आजचं तिचं वागणं सगळंच त्याला कोड्यात टाकणारं होतं आणि हे सगळं त्याला माहीत करून घ्यायचं होतं, पण कसं हे त्याला सध्या तरी कळत नव्हतं. संध्याकाळी ईशा जरा चिडून घरी आली आणि आल्या आल्या आपल्या रूममध्ये गेली आणि दरवाजा लावून घेतला. आयूला तिचं वागणं लक्षात आलं तसं त्या तिच्या रूमजवळ गेल्या आणि बाहेरून दरवाजा वाजवू लागल्या. इशू, इशू काय झालं? आयु बाहेरूनच विचारत होत्या. आयु काही नाही, मला जरा आराम करायचा आहे, तू काळजी करू नकोस, ईशा आतून ओरडून म्हणाली. तसं आयु तिथून निघाल्या आणि येऊन आपलं काम करू लागल्या. त्यांना माहीत होतं ईशा त्यांना काही सांगणार नाही, ती आपलं मन मोकळं करेल ते फक्त आपल्या बाबाकडे. आज जरा उशिराने बाबा घरी आला तोपर्यंत ईशा आवरून टेरेसवर गेली होती. टेरेस म्हणजे तिची हक्काची जागा. रुसली असेल किंवा खुश असेल तेव्हा ती या टेरेसवर येऊन स्वतःशी संवाद साधायची. आज देखील टेरेसवर येऊन तिच्या तिच्याशी द्वंद्व चालू होतं. बाबा घरी आला तेव्हा त्याला ईशा कुठेच दिसली नाही. शामू, इशू कुठे आहे? बाबाने दारातूनच आयूला विचारलं. आज तुझ्या लेकीचं काहीतरी बिनसलं आहे, त्यामुळे बाईसाहेब टेरेसवर आहेत केव्हापासून. आयु, का, काय झालं? सगळे ठीक आहे ना? तू विचारलं नाहीस का तिला काही? बाबा, हो तर मी विचारल्यावर ती सगळं सांगेल असं वाटतं का तुला? तुझी लाडकी लेक आहे ना ती, मग तुला सांगेल ती सगळं. आयु, बरं मी बघतो. बाबा. आणि मग बाबा देखील आवरून टेरेसवर आला. पिल्लू इथे काय करतेस? बाबा, काही नाही, ईशा शांतपणे म्हणाली. पिल्लू तुला खोटं बोलता येत नाही आणि तेही माझ्याशी. मग सांग बरं काय झालं? बाबा. तसं ईशूने खोल श्वास घेतला आणि मग म्हणाली, बाबा आज आमच्या कंपनीला एक नवीन प्रोजेक्ट मिळालं. ईशा, अरे वा, ही तर चांगली गोष्ट आहे, मग तू उदास का? बाबा, कारण आम्हाला ते प्रोजेक्ट वर्धन ग्रुप ऑफ लिमिटेडकडून मिळालं आहे आणि त्याचे एम डी आज स्वतः आला होता मीटिंगसाठी. ईशा, कमलेश वर्धन? तो स्वतः आला होता मीटिंगसाठी? बाबा आश्चर्याने म्हणाला. हो, आणि तो का आला होता हे मला तुला सांगायला नको बाबा. ईशा. मी काय म्हणतो बेटा, तू सगळं आदित्य सरांना का नाही सांगत? म्हणजे तो माणूस कसा आहे हे देखील त्यांना कळेल आणि मग पुढे जर त्या माणसामुळे काही प्रॉब्लेम होणार असतील तर ते देखील होणार नाही. बाबा. बाबा तुझं बरोबर आहे, पण काय सांगू आदित्य सरांना? आणि मी त्यांना सांगितलं तर ते माझ्यावर विश्वास ठेवतील? माझ्याकडे पुरावा देखील नाही. अशा वेळी मी काय सांगणार आहे त्या नालायक माणसाबद्दल? ईशा. बेटा, मला वाटतं याच्यात त्याच्या नक्कीच काहीतरी डाव असेल. बाबा. डाव तर आहेच बाबा, पण मी याआधीही त्या नालायक माणसाला यशस्वी होऊ दिलं नाही आणि आता तर नाहीच नाही. प्रश्न फक्त माझा असता तर कदाचित मी हार मानून माघार घेतली असती, पण प्रश्न आहे माझ्या आदित्यचा. खूप कष्टाने त्याने त्याचे साम्राज्य उभं केलं आहे आणि अशा नालायक माणसामुळे मी माझ्या आदित्यच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. ईशा निश्चयाने म्हणाली. ठीक आहे, तुला जे करायचं आहे ते कर, पण सांभाळून कर. बाबा. हो बाबा. ईशा. काही वेळाने ईशा सगळं आवरून झोपायला आली, पण काही केल्या झोप लागत नव्हती. एकीकडे कमलेश तिच्या आयुष्यात परत आला याचा त्रास होत होता, पण त्याचबरोबर तो आदित्यला काही त्रास देणार नाही ना याची भीतीही वाटत होती. तर एकीकडे आज आदित्यबरोबर घालवलेले क्षण आठवत होते, याचा तिला जितका आनंद व्हायला हवा होता तेवढाच त्रास देखील होत होता. नकळतपणे ती आदित्यकडे ओढली जात होती आणि तिने त्याला प्रॉमिस केलं होतं की ती त्याच्यापासून दूर राहणार म्हणून. सध्या तिची मनस्थिती तिलाच कळत नव्हती. दुसऱ्या दिवशी ईशा आणि नमू ऑफिसला आल्या तेव्हा आधीच आदित्य आला होता. आल्या आल्याच ईशाला नामदेव दादांनी तिला आदित्यने बोलवल्याचा निरोप दिला. तसं ईशा हळूहळू चालत आदित्यच्या केबिनकडे निघाली. टक टक. ईशाने केबिन डोअरवर नॉक केलं. Yes, coming Aditya. तसं ईशा आत आली. सर, तुम्ही बोलावलं? यस मिस देवधर, बसा. आदित्य. तसं ईशाने त्याच्याकडे पाहिलं आणि गुपचूप खुर्चीत येऊन बसली. पाय कसा आहे तुमचा? आदित्य. अरे देवा, हा पाय कधी बरा होणार हे रोजच विचारत बसतात, ईशा मनातच म्हणाली. काय? आदित्यने पुन्हा तिला मोठ्याने विचारलं. आ हो हो बरा आहे. ईशा. त्या दिवशी मी म्हणालो होतो की नवीन काही करायचं आहे. आदित्य. हो, तुम्ही म्हणाला होतात त्या नवीन प्रोजेक्टबद्दल. कधीपासून काम सुरू करायचे आहे त्या नवीन प्रोजेक्टवर? ईशा. मी त्या कामाबद्दल नाही बोलत आहे, आज मला मी मागवलेल्या नवीन मालाबद्दल बोलायचं आहे. आदित्य. काय करायचं आहे? ईशा उत्सुकतेने म्हणाली. तसं आदित्य हलकेच हसला. सांगतो, पण मंडेला. आदित्य. तसं ईशा तोंड पाडून म्हणाली. मग मला कशाला बोलवलं?
तसं तिच्या असं बोलण्याने आदित्यला खूप हसू आलं. आजकाल तिच्या छोट्या छोट्या गोष्टी त्याला आवडू लागल्या होत्या. तिच्या भोळ्या बाबड्या वागण्याने तो भारावून जायचा. त्याला तिच्या लटक्या रागाचं खूप हसू यायचं. पण त्याने कंट्रोल केलं आणि तिच्यासमोर एक फाईल ठेवली आणि म्हणाला, ही फाईल तयार करायची आहे, हीच पुढे आपलं काम करणार आहे. आदित्य. तसं ईशाने फाईल घेतली आणि निघाली. ती गेल्यावर आदित्य मोकळेपणाने हसला. वेडी आहे ही मुलगी, खरंच खूप वेडी आहे. पण माझ्यावर काय जादू झाली आहे कळत नाही. आदित्य केसातून हात फिरवत स्वतःशीच म्हणाला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. रवी फोन करत होता. तसं आदित्यने फोन उचलला. हां बोल रवी. आदित्य. काय भाई, कुठे गायब आहेस? रवी. सॉरी अरे, कामात खूप बिझी होतो. बरं बोल ना, तू कसा काय फोन केलास? आदित्य. आज रात्री भेटूया मागच्याच ठिकाणी, तिथेच सांगतो. रवी. ओके. आदित्य. संध्याकाळी दोघेही त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी भेटले. बोल, कसा आहेस? रवी. मी ठीक आहे, तू कसा आहेस? आदित्य. मी मजेत. रवी. तू काय सांगणार होतास ना, काही कळलं का त्या ॲक्सिडेंटबद्दल? आदित्य. हो, म्हणजे मला वाटत आहे तुझा संशय खरा आहे. पाणी कुठेतरी मुरतंय. नक्की हे कोणाचं तरी काम आहे, जाणून बुजून केलेलं. रवी. मला वाटलंच होतं. बरं मी पुढे बघतो आता. आणि ती मुलगी, तिच्याबद्दल काही कळलं का? आदित्य. हो, म्हणजे ती मुलगी कोण आहे हे नाही कळलं, कारण कॅमेऱ्यात तिचा चेहरा नाही दिसला. पण तिला खूप लागला आहे हे नक्की, आणि इथेच जवळपास कुठेतरी राहणारी आहे. रवी पेग घेत घेत म्हणाला. ओके. आदित्य. बरं आता बोल नक्की तुझं काय चाललं आहे? रवी. कशाबद्दल बोलत आहेस? आदित्य. गेल्यावेळी तुला पाहिलं तेव्हा तुझा चेहरा टेन्शनमध्ये वाटत होता, आता कन्फ्यूज वाटत आहे. आखिर ये मामला क्या है? रवी. काही नाही, आदित्य टाळत म्हणाला. आदित्य बोल ना भावा, तुला काही लपवता येत नाही. रवी टपोरी भाषेत म्हणाला. तसं आदित्यने समोरचा ग्लास रिकामा केला. एकदा रवीकडे पाहिलं आणि म्हणाला, तुला ईशा आठवते? आदित्य. तसं रवीने त्याच्याकडे पाहिलं आणि मग काही वेळ आठवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, ती नाशिकला मातोश्री कॉलेजवाली ईशा? रवी. हो तीच. आदित्य. तिचं काय? रवी. ती आता माझ्या ऑफिसमध्ये काम करते. आदित्य शांतपणे म्हणाला. काय? रवी. तसं आदित्य फक्त मान हलवून हो म्हणाला. म्हणजे मग ती आताही तुझ्या मागे आहे का? आताही ती तुला I love you म्हणत तुझ्या मागे फिरते का? आणि इतकी वर्ष ती होती कुठे? रवीने प्रश्नाने भडीमार सुरू केला. नाही, ती आता तसलं काही करत नाही. इनफॅक्ट ती मला ओळखही दाखवत नाही आणि तिने मला प्रॉमिस केलं आहे की ती त्या गोष्टीवरून मला कधीही त्रास देणार नाही आणि खरंच ती तिचा प्रॉमिस काटेकोरपणे पाळते. आदित्य. बाप रे, किती तिच्यावर विश्वास! हे सगळं खरं आहे ना? रवी नाटकीय आवाजात म्हणाला. म्हणजे काय, मी माणसं ओळखायला कधी चुकत नाही हा? आदित्य थोड्या रागात म्हणाला. माणसं की तिला ओळखायला चुकला नाहीस. रवी. म्हणजे? आदित्य.
म्हणजे तिच्याबद्दल इतक्या विश्वासाने बोलत आहेस, ती कशी आहे हे देखील खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकतोस, याचा अर्थ काय? रवी. यात अर्थ कसला? आदित्य ग्लास तोंडाला लावता लावता म्हणाला. याचा अर्थ हा की तू तिच्या प्रेमात बिमात पडला नाहीस ना? रवी म्हणाला आणि आदित्यला ठसका लागला. तसं रवीने उठून त्याच्या पाठीवर थोपटलं आणि त्याला शांत केलं. हे बघ, असं काही नाही आहे हां, ती फक्त माझी एम्प्लॉई आहे आणि प्रेमात तेही तिच्या. याआधीही कधी तिच्याकडे मी पाहिलंसुद्धा नाही, तर आता का बघेन? आदित्य तोऱ्यात म्हणाला. अरे मी कुठे बघायचं म्हणतोय? बरं मला सांग, ती दिवसभर तुझ्या ऑफिसमध्ये असते ना तुझ्यासमोर? रवी. हो. आदित्य. दिवसातून किती वेळा बघते तुझ्याकडे? रवी. एकदाही नाही. आदित्य. रवी मनातल्या मनात हसला आणि म्हणाला, ती किती वेळा बघते हे याला बरोबर माहीत, म्हणजे हाच दिवसभर तिच्यावर लक्ष ठेवून असतो. पण लगेच त्याने स्वतःला नॉर्मल केलं आणि पुढचा प्रश्न विचारला, ती तुझ्याशी स्वतःहून बोलते? रवी. नाही ना, कामाशिवाय बोलत नाही. आदित्य तोंडाला ग्लास लावता लावता तोंड बारीक करून म्हणाला. बरं मग तू किती वेळा बोलतोस तिच्याशी? रवी. मला तर खूप बोलायचं असतं, पण सगळ्यांसमोर कसं बोलायचं, आणि ती जास्त वेळ माझ्यासमोर थांबतच नाही. मला खूप जाणून घ्यायचं आहे तिच्याकडून, पण तिच्याशी बोलायला मोकळा वेळच मिळत नाही, म्हणून मग मी पण जास्त बोलत नाही. आदित्य बोलायच्या ओघात बोलून गेला आणि जरा ड्रिंक पण चढली होती. म्हणतात ना, चढल्यावर मनातल्या गोष्टी बाहेर येतात. त्याला असं बोलताना पाहून रवी गालातल्या गालात हसत मनातच म्हणाला, तू तो गया बच्चू, उस लडकी ने आखिर तुझे अपना दीवाना बना ही लिया. बरं चल जाऊ दे मित्रा, लयच दुःख आहे तुझ्या आयुष्यात. रवी हसत हसत म्हणाला. तसं आदित्यला चढली होती, तो त्या नशेतच म्हणाला, दु दुःख ख ख खरं तर ती ती तिच्या आयुष्यात आहेत ते ते पण माझ्यापेक्षा जास्त. मी तु तुझ्या सोबत शेअर शेअर तरी करतो रे, पण ती कोणाला सांगत नाही. त्या त्या दिवशी तर खूप ओरडत ओरडत होती झोपेत आणि म्हणत म्हणत. आदित्य पुढे बोलता बोलता झोपला. आणि काय म्हणत होती ती? अरे आदित्य, काय म्हणत होती ती? रवी त्याला हलवून विचारत होता, पण आदित्य तर गाढ झोपला होता. अरे यार, कधीच्या काळात हा थोडी पितो आणि टुन्न होतो. आता कसं करणार याच्याकडून की याला काय सांगायचं होतं तिच्याबद्दल? ही मुलगी नक्की चीज काय आहे? तेव्हाही कोड्यात जगायची आणि आता तर तिच्या या कोड्याच्या आयुष्यात माझ्या मित्रालाही सामील करून घेत आहे. पण असं होऊ देणार नाही. उद्याच ऑफिसला जातो आणि सगळी माहिती काढतो. रवी मनातच विचार करत होता, पण त्याआधी याला घरी सोडतो. रवी स्वतःशीच बडबड करत होता आणि मग त्याने आदित्यला घरी सोडलं.
इकडे ईशा शांतपणे झोपली होती, पण अचानक काही आवाज तिला ऐकू येऊ लागली. कोणाचे तरी भयान हास्य तिला घाबरवून टाकत होतं. काही चित्र दिसू लागली आणि त्यातला एक क्रूर चेहरा डोळ्यासमोर आला आणि ती मोठ्याने ओरडली, साहेब मारू नका! आणि धाडकन उठून बसली. ती इतक्या मोठ्याने ओरडली. आईबाबा देखील त्यांच्या रूममधून धावत तिच्या रूममध्ये आले तर ती बेडवर बसून थरथर कापत होती. थंडी असूनसुद्धा तिला दरदरून घाम फुटला होता. बाबाने पटकन पुढे येऊन तिच्या तोंडाला पाण्याचा ग्लास लावला आणि मग ती गटागटा पाणी प्यायली. तेव्हा कुठे तिला जरा बरं वाटलं. इशू बेटा, काय झालं? वाईट स्वप्न पाहिलं का? आयु म्हणाली आणि दुसऱ्या क्षणी इशू आईच्या मिठीत शिरून ओक्षाबोक्षी रडू लागली. बाबा मात्र तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवून तिला शांत करत होता. का आयु, का? तो माणूस माझ्या आठवणीतून नाहीसा होत नाही. मला नकोय ग तो आपल्या आठवणीसुद्धा. ईशा रडत रडत म्हणाली. आयूने तिला आपल्या मिठीतून बाहेर काढलं आणि तिचा चेहरा आपल्या ओंजळीत घेतला. एव्हाना आयूचे डोळेही निरंतर वाहत होते. आयु भरल्या डोळ्यांनी म्हणाली, हे बघ बेटा, वाईट माणसं, वाईट घटना किंवा वाईट आठवणी कधीच आपल्या आयुष्यातून जात नाही. पण हेही तितकंच खरं असतं की त्या वाईट असतात आणि त्यांना कोणीच बदलू शकत नाही. शिवाय आपण आपणच त्यांच्याशी लढून पुढे जायचं असतं, समजलं? त्यामुळे यापुढे काही झालं तरी आपला ताबा सुटू द्यायचा नाही. आयु खूप निश्चयाने म्हणाली. तसं इशूने होकारार्थी मान हलवली. बरं चल, आता खूप उशीर झाला आहे, झोप. उद्या ऑफिसलाही जायचं आहे ना? बाबा तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. तसं ईशाने हो म्हणून मान हलवली आणि मग आयु आणि बाबा हसले. तसं ईशाने पटकन आयूच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि एकीकडे बाबाचा हात पकडला. तसं दोघीही प्रेमाने तिला थोपटू लागले. काही वेळातच ईशाला शांत झोप लागली. मग तिला व्यवस्थित झोपवून बाबा आणि आयु बाहेर आले आणि दोघी येऊन सोफ्यावर बसले. वसू, कधी संपणार हे सगळं? मला वाटलं होतं तिचं मन दुसरीकडे रमल्यावर तरी तिला हे सगळं आठवणार नाही, म्हणून तर मी तिला नोकरी करायला हो म्हणाले. पण आता असं वाटतं की तिला डोळ्यासमोरून कधीच दूर करू नये. आयु, हे बघ शामू, असं नजरकैद करून तुला वाटतं का प्रश्न सुटतील? आणि अशी किती दिवस पुरणार आहोत आपण तिला? एक ना एक दिवस तिला एकटीला या जगाशी सामना करावाच लागेल. बाबा, मी काय म्हणते, आपण तिच्या लग्नाचं बघूया. आयु, असं जर आपण काही केलं ना तर हा मूर्खपणाच ठरेल. कदाचित आपण आपल्या मुलीला गमावून बसू. तुला माहीत आहे ना की तिचं आदित्यवर किती प्रेम आहे ते? त्याच्या समोर राहून त्याला इतर कोणाबरोबर सुखी जीवन बघण्याची तयारी आहे तिची. मग विचार कर, तिने तिच्या मनाची किती तयारी केली असेल, आणि तेही या वयात. बाबा, त्यालाही कुठेतरी आपणच जबाबदार आहोत. तिला आपल्या आयुष्याबद्दल सगळंच माहीत आहे. आयु, हो ग, पण आपण काही सांगितलं नाही तिला. सगळं तिच्या समोर घडलं आहे, ते पण तिच्या कोवळ्या वयात. खूप खोलवर उतरून बसलं आहे. त्यामुळे तर आदित्यच्या बाबतीतला हा निर्णय घ्यायला ती इतकी खंबीर आहे. बाबा, पण हे सगळं कधी संपणार? आयु, हे तर त्या वरच्यालाच माहीत. बाबा, पण कधीतरी याचा शेवट व्हायला हवा ना? आयु, होणार, नक्की होणार. चल आता जास्त विचार करू नकोस, खूप रात्र झाली आहे, झोप आता. बाबा, हो चल. आयु. आणि मग दोघेही त्यांच्या रूममध्ये झोपायला गेले. आता खूप प्रश्न पडले असतील ना तुम्हाला? रवीला ईशाबद्दल काय माहीत आहे किंवा ईशाला कोणाचे स्वप्न पडतात, ती घाबरून का उठते, नक्की काय घडलं आहे तिच्या आयुष्यात, किंवा बाबा आयु कोणत्या भूतकाळाबद्दल बोलतात? सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. थोडा धीर धरा. तोपर्यंत कथा ऐकत राहा आणि कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.